शिक्षणमंत्र्यांचा टप्पावाढ देण्याचा शब्द, मात्र तो विभाग अडथळा निर्माण करेल, त्यामुळे शिक्षकांचे आंदोलन सुरूच राहणार. आज दिनांक 28 ऑगस्ट 2024 आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आज खूप महत्त्वपूर्ण घडामोडी घडलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने शिक्षक समन्वय संघाचं जे आंदोलन सुरू आहे, भर पावसामध्ये शिक्षक, शालेय शिक्षण मंत्री हे आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित होते. यामध्ये शिक्षकांचं जे आंदोलन सुरू आहे, शिक्षकांची प्रमुख मागणी आहे शिक्षकांना टप्पावाढ अनुदानाचा निर्णय करून, शासन निर्णय करून शिक्षकांना त्याची पगाराची एक महिन्याची तरी किमान रक्कम महायुती सरकारकडून मिळावी, या संदर्भात आंदोलन शिक्षकांचं सुरू आहे. कारण आता लवकरच आचारसंहिता लागू शकते आणि त्यामुळं हा निर्णय जर लांबला तर पुन्हा त्यामध्ये खूप वर्ष जातील आणि शिक्षक रिटायरमेंटच्या उंबरठ्यावरती आहे आणि बरेच शिक्षक रिटायर देखील झालेले आहे. त्यामुळे सर्व शिक्षक आझाद मैदानात एकवटायला सुरुवात झालेली आहे. तरी देखील संख्या मात्र अजूनही पाहायला मिळत नाही. परंतु हे होत असताना आज शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी शिक्षकांच्या आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन सुरू आहे टप्पावाढीकरिता, या आंदोलनाला भेट दिली. भेट देत असताना शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की आपल्याला अनुदान देण्याचा मी शब्द देतोय, तुम्हाला 8 ते 15 दिवसामध्ये हा शासन निर्णय किंवा या संदर्भातील जो निर्णय आहे तो होणार आहे. काही त्रुटी राहिलेल्या मागितलेल्या होत्या एका विभागाकडून, त्या त्रुटी दुरुस्त करून पुन्हा फेरप्रस्ताव जो आहे तो होत आहे आणि ही प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे 8 ते 15 दिवसामध्ये या संदर्भात निर्णय होईल. परंतु आपण हे आंदोलन जे आहे ते थांबवा. याचं कारण असं आहे की विद्यार्थ्यांच्या हिताकरिता आपण हे आंदोलन मागं घ्या आणि शिक्षणाचं काम आपण सुरूच ठेवा, त्यामध्ये अडथळा येऊ देऊ नका. तुमचा पालक या नात्याने मी तुम्हाला हा अनुदानाचा निर्णय करून देणार आहे, आपल्याला अनुदान मी देणार आहे. 1 जून 2024 पासून तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. पगार तुम्हाला हा अनुदानाचा पुढचा टप्पा मिळणार आहे, पुढचा पगार तुम्हाला मिळणार आहे, असं देखील त्या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं. या निर्णयाचं आझाद मैदान मुंबई या ठिकाणी असलेल्या सर्व शिक्षक आहेत यांच्याकडून टाळ्यांच्या गजरात स्वागत देखील करण्यात आलेलं आहे. शालेय शिक्षण मंत्र्यांचा जयघोष, मुख्यमंत्र्यांचा देखील जयघोष त्या ठिकाणी करण्यात आला. एकंदरीतच सर्व शिक्षक शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर मुख्यमंत्री यांचा त्या ठिकाणी जयघोष करण्यात आलेला आहे. कारण शिक्षकांना माहिती आहे की शालेय शिक्षण मंत्री हे शिक्षकांचे पालक आहे आणि पालक हा नक्कीच आपल्या पाल्याची पाठीमागं भक्कमपणे उभा असतो. त्याचं काही चुकलं तरी त्याला समजून घेत असतो आणि त्यामुळं शिक्षकांनी शालेय शिक्षण मंत्र्यांचा निश्चित जयघोष केला, मुख्यमंत्र्यांचा जयघोष केला.
परंतु हे होत असतानाच शिक्षक समन्वय संघातील समन्वयकांनी शालेय शिक्षण मंत्र्यांचा आदर राखत, मुख्यमंत्र्यांचा आदर राखत हे सर्व त्यांना निश्चित मान देण्याचा प्रयत्न केलाच, परंतु जरी शालेय शिक्षण मंत्री हा निर्णय करून देण्यासंदर्भात सकारात्मक असले, मात्र सर्व शिक्षकांना महाराष्ट्रातल्या त्या विभागाची आतापर्यंत अनुभव आहे, तो विभाग जो आहे तो अडथळा निर्माण करू शकतो आणि त्यामुळं शिक्षकांचं आंदोलन जे आहे ते सुरूच राहणार आहे, अशी भूमिका शिक्षक समन्वय संघातील समन्वयकांनी घेतली. आणि दुसरा महत्त्वाचा जो या घटनेला अनुसरूनच दुसरा महत्त्वाचा आज जो पाठपुरावा या ठिकाणी झालेला आहे, तर नाना पटोले यांची देखील आझाद मैदान मुंबई या ठिकाणी या आंदोलनाला भेट त्यांनी दिलेली होती. आणि या आंदोलनाला भेट देत असतानाच महाविकास आघाडीतील जुन्या घटनांची त्यांनी शिक्षकांना आठवण देखील करून दिलेली आहे आणि शिक्षक याला साक्षीदार देखील आहे, शिक्षकांना या सर्व घटना देखील माहिती आहे. याविषयी बोलताना जे नाना पटोले आहे यांनी सांगितलं की तुमचा जो अनुदानाचा निर्णय आहे, तर या निर्णयासंदर्भात तुमचं जेव्हा आंदोलन सुरू होतं मागं, तर त्यावेळेस मी जो राजीनामा दिलेला होता, राजीनामा दिल्यानंतर मी पक्षाचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं होतं, प्रदेशाध्यक्ष पदाचं काम सुरू होतं आणि त्यामध्ये जेव्हा विधानसभा अध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर मी पहिलं आंदोलनाला तुमच्या भेट दिलेली होती आणि तुमची हे सर्व मागणी मला माहिती आहे आणि तुमच्या अनुदानाच्या टप्प्यासंदर्भात महाविकास आघाडीमध्ये निर्णय होत असताना काही घटकांचा त्याला अडथळा होता. तो अडथळा आम्हाला माहिती जेव्हा झाला तर त्यावेळेस आम्ही शालेय शिक्षण विभागाचे सचिव, अर्थ विभागाचे सचिव आणि शालेय शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड आणि मुख्यमंत्री यांच्या सोबत आम्ही मीटिंग घेतलेली होती आणि तो निर्णय केलेला होता. आम्हाला त्यावेळेस पण समजलेलं होतं की कोणत्या घटकाचा या शिक्षकांना अडथळा आहे आणि आता देखील तुम्हाला त्याच घटकाचा अडथळा आहे असं देखील त्या ठिकाणी जे पुनरुच्चार आहे ते करण्यात आलेले होते. आणि त्यामुळे शिक्षक समन्वय संघाला ही गोष्ट माहिती आहे की शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि करत राहतील, पण मात्र काही विभागाकडून त्याला अडथळा निर्माण 100% होऊ शकतो आणि त्यामुळं शालेय शिक्षण मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना पाठबळ देण्याकरिता आझाद मैदानावरती शिक्षकांची संख्या ही आणखी जास्त जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा निर्णय असाच पुढच्या आठवड्यामध्ये आणि लांबणीवरती राहणार आहे.
ही सर्व भूतकाळ आहे आणि तो पुन्हा त्याची पुनरावृत्ती होऊ शकते आणि याला दुजोरा देखील आज नाना पटोले यांनी दिलेला आहे. त्यांनी महाविकास आघाडीमध्ये मंत्रालय स्तरावरती कुणी याला विरोध केलेला होता, ही विरोध करणाऱ्यांचं त्या ठिकाणी माहिती देखील त्या ठिकाणी दिलेली होती आणि त्यामुळंच शिक्षकांना आता शालेय शिक्षण मंत्र्यांनी जरी सांगितलं असलं तरी शिक्षकांना पुढचा धोका माहिती आहे आणि तो धोका जर टाळायचा असेल तर शिक्षकांना आता संख्या वाढवल्याशिवाय मात्र आता पर्याय राहिलेला नाहीये, हे मात्र आज स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे शिक्षक समन्वय संघातर्फे महाराष्ट्रातील तमाम सर्व शिक्षकांना आव्हान करण्यात आलेलं आहे की आपली संख्याच आपला निर्णय करून देऊ शकते. त्यामुळे आपल्या युनिटचे किमान 2 ते 5 लोक हे आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहिले पाहिजे, कारण संख्या असेल तर शालेय शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री यांना पाठबळ मिळू शकतं आणि हा निर्णय जो आहे तो लवकरात लवकर होऊ शकतो.